नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. जिल्हा परिषदेच्या निवडणुका जवळपास जाहीर झाल्यात आणि काही दिवसामध्येच जिल्हा परिषदेचं आरक्षण सुटून निवडणुका जाहीर होणार आहेत. परंतु सध्या नेमका जनतेच्या मनामध्ये काय आहे हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. आज माझ्यासोबत सामाजिक कार्यामध्ये नेहमी सहभाग घेणारे घाटशीळ पारगाव गटातील निमगाव ग्रामपंचायत या गावचे नागरिक आणि नेहमी सामाजिक कार्य असेल, कुठलंही असेल, कुठल्याही विषयावरती नेहमी बोलणारे किंवा त्या कामामध्ये सहभाग घेणारे असे राजेशजी घुंगरड आहेत. त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहेत. नेमका घाटशीळ पारगाव गट जे आहे, या घाटशीळ पारगाव गटामध्ये नेमका निवडणुकीसंदर्भात काय चर्चा आहेत, एकंदरीत यावेळेची राजकीय परिस्थिती काय असणार आहे. त्यांनी लोकसभा निवडणूक आणि विधानसभा निवडणूक अगदी जवळून पाहिलेली आहे आणि ते सामाजिक कार्यकर्ते देखील आहेत. सर्वात प्रथम आपलं स्वागत आहे महाराष्ट्र प्राईममध्ये.
नमस्कार.
काय सांगाल, आता निवडणुका एकदम जवळ आलेल्या आहेत आणि उमेदवारांना निवडणुकीमध्ये उभं राहायचं आहे, परंतु जनतेच्या भावना काय असणार आहेत ह्यावेळेस?
जनतेच्या भावना या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये अशा माध्यमातून आहेत की विकासात्मक कामं करण्याच्या दृष्टीने उमेदवार, सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचणारा उमेदवार, सर्वसामान्य लोकांचे प्रश्न सोडविणारा आणि विधायक कामं करणारा उमेदवार या जिल्हा परिषदमध्ये निवडून द्यावा अशी सर्वसामान्य लोकांची इच्छा आहे.
हं, हं. हं, हं. बरं. हं. बरं.
आणि त्या माध्यमातून म्हणजे आमची तर आहेच, परंतु लोकांची पण इच्छा आहे.
हं, हं.
आता प्रत्यक्ष ठिकाणी जर ज्यावेळेस आम्ही चर्चा करायला गेलोत किंवा लोकांशी बोलण्यासाठी गेलोत तरी लोकांच्या भावनेतून एकच येतं आहे की नवीन चांगला उमेदवार आम्हाला द्यावा, आम्ही त्यांना त्या ठिकाणी पूर्णपणे मदत करू, अशा पद्धतीचं.
हं, हं, हं. हं. यापूर्वी जर आपण बघितलं, बीडचा आढावा घेत असताना लोकसभा निवडणुकीचा संदर्भ देता येईल, विधानसभा निवडणुकीचा संदर्भ देता येईल. लोकांनी पक्ष सोडून अगदी निवडणुकी जातीवर आली होती. तर यावेळेस असं काही चित्र पाहायला मिळेल आपल्याला?
नाही, निवडणूक जातीवर नाही, फक्त माणूस पाहून निवडणूक होणार आहे यावेळेसची.
हं, हं. हं, हं, हं.
म्हणजे तुम्ही आमच्या सर्कलचीच निवडणूक पहा, तुम्हाला यावेळेस जात धर्म हे काहीच पाहिलं जाणार नाही, परंतु उमेदवार कसा आहे, उमेदवार लोकांची कामं करणारा कसा राहील, लोकांना मदत करणारा, कोणावर अन्याय झाला तर त्या ठिकाणी धावून जाणारा, मग त्या ठिकाणी तुमचं पोलीस स्टेशन असेल, सरकारी दवाखाना असेल किंवा इथल्या इतर कुठलेही प्रश्न असो, कुठल्या ऑफिसचे असतील, प्रत्यक्षदर्शी जो उमेदवार त्या ठिकाणी मदत करेल अशा उमेदवाराला सहकार्य करण्याची सर्वसामान्य लोकांची इच्छा आहे.
हं. बरं. हं, हं, हं. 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 बरं. हं, हं.
गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही निवडणूक प्रक्रिया बघितलेल्या आहेत. आत्तापर्यंत किती जिल्हा परिषद सदस्य तुम्ही म्हणजे तुमच्यासमोर निवडून आलेले बघितलेले?
माझ्यासमोर आत्तापर्यंत मी 5 ते 6 जिल्हा परिषद सदस्य निवडून आलेले पाहिलेले.
काय कसं कार्यकिर्द राहिली कोणाचं?
त्याच्यामध्ये आम्हाला कार्य कुठलंच दिसून आलेलं नाही. म्हणून ह्यावेळेस आम्ही जे तळमळीने सांगतो आहे की सर्वसामान्य लोकांच्याच भावना आणि आमच्या पण भावना की नवीन फ्रेश उमेदवार जेणेकरून लोकांच्या सहकार्यात सदैव उभा राहील अशा लोकांना आम्हाला निवडून द्यायचं आहे, असा आमच्या डोक्यातला विचार आहे.
मी आत्ता अशी जी चर्चा ऐकली की निमगाव ग्रामपंचायत आणि निमगाव पंचक्रोशीमध्ये अशा काही बैठकी किंवा मिटिंग चाललेल्या आहेत की आता यावेळेस पक्ष न बघता एक सर्वसमावेशक असा एखादा व्यक्ती जो चांगला आहे तो निवडून द्यायचा, असं सध्या चर्चा चालल्या आहेत. काय नेमकं याच्यामध्ये?
नाही, चर्चा चालू आहेत. सर्वसामान्य लोकांशी आम्ही विचारूनच करतो आहे. म्हणजे आम्ही काय आमच्या मनाने निर्णय घेत नाहीत, लोकांना सगळ्यांना विचारूनच आम्ही हा विचार करतो आहे, भेटी घेतो आहेत आम्ही.
बरं.
नाही ते त्या ठिकाणी सर्कलमध्ये आम्ही प्रत्येक गावोगावी भेटी घेतल्यात, प्रत्येक अशा लोकांशी चर्चा केली.
हं, हं, हं. हं.
त्यामध्ये आम्हाला एक सर्वसामान्य कुटुंबातील उमेदवार त्या ठिकाणी दिसलेला आहे आणि तो उमेदवार म्हणजे महादेव खेडकर उर्फ पिंटू शेठ या नावाने त्यांना ओळखतात.
बरं. बरं, बरं.
तर त्यांना मदत करण्यासाठी आम्ही इच्छुक आहेत आणि सर्वसामान्य लोकांनाही ती चर्चा केली की हा उमेदवार आपण दिला तर परिस्थिती कशी राहील.
बरं.
तरी सर्वसामान्य लोकांनी एवढंच सांगितलं की आमचे कामं करणारा असावा.
हं, हं, हं.
आणि ज्यावेळेस ते समोर आले प्रत्यक्ष त्यांनी त्यांचे कामं सांगितले की आमचा रस्त्याचा प्रॉब्लेम आहे, म्हणजे प्रत्येक ठिकाणी त्यांच्या अडचणी त्यांनी त्यांना सांगितल्या, तर ते विस्तृतपणे आम्ही तुम्हाला करून देतो अशा पद्धतीत पिंटू शेटने त्या ठिकाणी शब्द दिलेला आहे.
हं, हं. आज तुम्ही गावखेड्यांमध्ये फिरतायत, पंचक्रोशीमध्ये फिरतायत, लोकांचं जे मत येतं आहे पिंटू शेठ खेडकर यांच्याबद्दल, तर काय बघितलं नेमकं की काय वाटतं की त्यांच्याकडे बघून की हेच असायला पाहिजे?
नाही, बघितला काय असा विषय नाही. आत्तापर्यंत त्यांच्या मला वाटतं त्यांच्या घरातील कुटुंबातील कुठल्याही व्यक्तीने निवडणूक लढवलेली नाही आणि कुठल्याही नाही, ते व्यावसायिक माणसं.
हं, हं, हं. हं, हं.
परंतु ह्या माध्यमातून लोकांनी हे काहीतरी करू शकतात म्हणून त्यांच्याकडे आग्रह धरला. म्हणजे लोकांची मागणी अशी की तुम्ही राहा, आम्हाला समोर आत्तापर्यंत जे लोक निवडून आले त्यांच्यापासून आम्हाला अन्याय झालेला आहे, आम्हाला आमचे कामं झालेले नाहीत, आम्हाला त्रास दिला जाणीवपूर्वक.
हं, हं, हं. हं, हं, हं.
कुठलेही गावातले भांडण असतील, परिसरातले असतील, त्या ठिकाणी एका माणसाला टार्गेट करून त्यांनी हेच नाही, सर्वसामान्य माणसंच नाही, तुमच्या पत्रकारितले बांधवसुद्धा यांनासुद्धा त्यांच्यापासून त्रास झालेला आहे.
हं, हं. हं, हं.
आणि त्या त्रासाला बाजूला काढण्यासाठी आम्ही यावेळेस म्हणजे निर्णय आम्ही घेतलेला आहे की महादेव उर्फ पिंटू शेठ खेडकर यांना विजयी करण्यासाठी आम्ही निर्णय घेतलेला आहे.
बरं, पक्षाची उमेदवारी वगैरे कुठले मिळेल असं वाटतं?
तर पक्षाची उमेदवारी सध्या म्हणजे ते राष्ट्रवादीमध्ये अजित पवार गटात आहेत.
हं, हं.
माजी आमदार राष्ट्रवादीचे आजबे काका त्यांच्यासोबत आहेत, त्याच्यानंतर धनंजय मुंडे साहेबासोबत आहेत.
बेकार. बरं. हं.
म्हणजे अशा पद्धतीने ते आहेत. पण आता ते प्रक्रियेतून जागा कशा सुटतात याच्यावर त्यांचा
महायुतीचा जर एकत्रित लढले तर जागा कशी जाते हे पण आहे.
हा जागा जर नाही सुटली तर त्यांचा अपक्ष लढण्याचा सुद्धा ठाम निर्णय आहे. आज
आणि जर कुठल्या पक्षाने उमेदवारी दिली तर?
कुठल्या आता पक्ष पाहून ते उमेदवारी घेते ना, आता कुठला पक्ष उमेदवारी देतोय आज सांगता येत नाही.
हं, हं. पण जनता कशी असणार आहे? पक्षासोबत असेल का मग त्यांच्या निर्णयावर?
नाही, जनता पक्षासोबत नाही, ह्यावेळेस अपक्ष उमेदवारासोबत सुद्धा जनता राहायला तयार आहे.
अच्छा.
म्हणजे पिंटू शेठ हे अपक्ष उभे उभे राहिले तरी त्यांना या ठिकाणी मतदान करण्याची सर्वसामान्य लोकांची, सर्व प्रतिष्ठित लोकांची आम्ही जिथं जिथं जाऊन चर्चा केली, विनंती केली म्हणण्यापेक्षा त्यांना जाऊन भेटलो प्रत्यक्ष.
हं, हं. हं, हं. हं, हं.
आम्ही या आपलं पारगाव गटातील जिल्हा परिषद गटामध्ये जी गावं आहेत, इकडे बीड मतदारसंघातली गावं आहेत, कमळेश्वर धानोरा असेल, शिरापूर गात असेल, तरडगव्हाण असेल, हाजीपूर, गाजीपूर, फुलसांगवी, इथंही आम्ही लोकांशी चर्चा केली.
हं. बरं. हं. हं, हं.
त्यांनी सांगितलं की तुम्ही उमेदवार चांगला द्या. त्यांना उमेदवार ज्यावेळेस प्रत्यक्ष आम्ही नेला त्यांच्यासमोर, लोकांना विचारलं, सर्वसामान्याला विचारलं, तर त्यांनी त्यांना पूर्णपणे आम्ही यांना मदत करण्याचं आश्वासन दिलेलं आहे.
हं. हं, हं. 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 एक युवा उद्योजक म्हणून त्यांचा चेहरा आहे, चार लोकांच्या हाताला काम पण त्यांच्या मार्फतून मिळतंय. त्यामुळे कुठेतरी एक लोकांची भावना की हे काहीतरी विकासात्मक कामं करू शकतात, तरुणांना रोजगार उपलब्ध करून देऊ शकतात असं वाटतंय.
नाही, युवा उद्योजक आहेत म्हणजे त्यांचा आज एक बिसलरी बॉटलचा काहीतरी बिसलरी, यशराज बिसलरी बाटलीचा प्लॅन आहे.
हं. हं, हं, हं.
त्याच्यामध्ये बरेचसे त्यांनी परिसरातलेच म्हणजे या सर्कलमधलेच गावागावातले गोरगरीब लोक सगळे घेतलेले आहेत.
हं, हं, हं.
त्याच्यानंतर पेट्रोल पंप आहे त्यांचा, मला वाटतं कृषीचं काहीतरी दुकान आहे, त्याच्यामध्ये सुद्धा ह्या परिसरातलेच सर्व लोकं घेतले.
हं.
जवळच्या लोकांना जाण्यायेण्याचा त्रास होऊ नये आणि त्यांना 10-5 रुपये त्या ठिकाणी मिळावेत ह्या पद्धतीने ते पूर्णपणे प्रयत्न करतात.
बरोबर.
आता या परिसरामध्ये बऱ्याचशा ठिकाणी देवस्थान आहेत, संस्थान आहे, मग चंद्रगड असेल, भगवानगड असेल, नारायणवाडीचं शास्त्रीनगरचे माऊली संस्थान असेल, पारगावमध्ये असेल, प्रत्येक ठिकाणी जाऊन प्रत्येक महाराजांचे जाऊन त्यांना मदत करतायत.
हं, हं. हं, हं, हं.
पुन्हा मराठा आरक्षणामध्ये मनोज जरांगे पाटील यांनी ज्या ज्या ठिकाणी त्यांचे आंदोलनं झाली, समजा त्यांचं उपोषण झालं, त्या त्या ठिकाणी त्यांनी प्रत्यक्ष लोक जाणाऱ्या येणाऱ्या लोकांना जेवण दिलं, नाश्ता पाणी दिलं, पाण्याच्या बॉटलसुद्धा त्यांनी तिथं पोहोच केल्या, म्हणजे त्यांच्या स्वतःच्या असल्यामुळं.
हं, हं. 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 बरोबर. हं, हं, हं.
म्हणजे त्यांनी त्या ठिकाणी जातपात काही पाहिलं नाही, त्यांनी फक्त उमेदवार चांगला आहे, माणूस चांगला आहे आणि हा पुढच्या आपण जर त्यांना मदत केली तर हा पद्धतीने माणूस आपलं सहकार्य करील, ह्या पद्धतीने त्यांना मदत करण्याचं ठरवलं.
बरोबर. म्हणजे एकंदरीत आज तुम्ही जिकडे फिरताय सगळ्या लोकांची हीच भावना आहे की पिंटू शेठ खेडकर हे अपक्ष उभा राहू किंवा कुठल्या पक्षाची उमेदवारी मिळू, त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभा असणार.
100% त्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभा राहणार.
तर नक्कीच मंडळी, हे होते राजेश घुंगरड आणि गेल्या अनेक दिवसापासून त्यांचं सामाजिक कार्य आहे. सध्या ते पंचक्रोशीमध्ये फिरत आहेत. सध्या तरी घाटशीळ पारगाव गटामध्ये पिंटू शेठ खेडकर या नावाची चर्चा आहे. याचं कारण असं आहे की एक स्वच्छ प्रतिमा असलेला व्यक्ती आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक युवा उद्योजक. युवा उद्योजकाच्या मार्फतातून त्यांनी अनेक गोरगरिबांच्या हाताला कामं दिलेली आहेत. बरेचसे मुलं त्यांच्याकडे कामं करत आहेत आणि त्यांच्याही भावना त्याच्या सर्वांच्या की सर्वसाधारण कुटुंबापर्यंत पोहोचणारा व्यक्ती असल्यामुळे यांना राजकारणामध्ये कुठेतरी संधी दिली पाहिजे. आजपर्यंत कुठलाही राजकीय पाठबळ नसणारा व्यक्तिमत्व, परंतु आज स्वतःच्या पायावर उभा आहे आणि तरुणांना एक दिशा देऊ शकतो, निर्णायक भूमिका या ठिकाणी होऊ शकते. पंचक्रोशीचा जर विचार केला आपण, म्हणजे घाटशीळ पारगाव गटामध्ये जे काही गावं येतात त्या गावामध्ये तरी त्यांच्या नावाची चर्चा आहे. याबद्दल तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. यावेळेस उमेदवार कसा असला पाहिजे आणि कोणाला लोक निवडून देतील याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंटच्याद्वारे आम्हाला नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.